आणि स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते, ती म्हणजे एक सिंहाचं पिल्लू लहानपणी त्याच्या कळपातून हरवून मेंढ्यांच्या कळपात शिरलं आणि लहानपणापासून तिथेच ते मेंढ्यांमध्ये मोठं झालं. आणि एक दिवस त्या मेंढ्या रानामध्ये जेव्हा चरायला गेल्या, त्यांच्याबरोबर हे सिंहाचं पिल्लू पण चरायला गेलं आणि तिथे समोरून एक खरा सिंह आला डरकाळी फोडत आणि सगळ्या मेंढ्या पळून गेल्या सिंह आला म्हणून. हे सिंहाचं पिल्लू सुद्धा पळून गेलं. त्या मोठ्या सिंहाला आश्चर्य वाटलं, मेंढ्या पळायला ठीक आहे म्हणे, पण हे सिंहाचं पिल्लू माझा असून सुद्धा हे का पळालं? म्हणून त्याने त्या सिंहाच्या पिल्लाला पकडलं. सिंहाने त्याच्या पिल्लाला पकडलं की अरे तू का पळतोय, मेंढ्या पळायला ठीक आहे, तू का पळतोय? तो म्हणतो नाही नाही, तुम्ही मला माराल, तुम्ही मला खाल, मी मेंढी आहे. तो म्हणतो अरे नाही, तू सिंह आहे. तो म्हणतो नाही नाही नाही, मी मेंढी आहे. तो म्हणतो अरे नाही, तू सिंह आहे. त्याला उचलून तो तलावाकडे नेतो आणि म्हणतो बघ प्रतिबिंब, तू आणि मी सारखाच आहे, तू मेंढी नाहीये, तू सिंह आहेस, तू मेंढी नाहीये, तू सिंह आहेस. ही जागृती आज हिंदूंना करून द्यायची आहे की तुम्ही मेंढी नाही आहात, तुम्ही सर्व सिंह आहात. आणि भारत हे हिंदू राष्ट्र होतं, हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्र राहणार आहे.